श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. जर आपण नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल घंटा आयकॉन पण प्रेस करून घ्या, जेणेकरून स्वामींनी आपल्यासाठी जे पवित्र संदेश दिले आहे ते आपल्यापर्यंत नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. काळजी करणारी माणसं मिळायला भाग्य लागतं, पण अशी माणसं आपल्याला मिळाली आहेत हे समजायला भाग्य लागतं. आज पाहूया स्वामींचा आपल्याला दिलेला मार्गदर्शक संदेश. कधी वाटतं की आयुष्य आपल्या हातात नाही, आपण काही वेगळं ठरवतो आणि घडतं मात्र अगदीच काहीतरी अनपेक्षित. पण लक्षात ठेवा, ज्याला आपण अपयश म्हणतो ते अनेकदा देवाचा आशीर्वाद असतो. स्वामी समर्थ सांगतात, माझं काम आहे तुझ्यासाठी योग्य वेळेची वाट पाहणं आणि योग्य मार्ग दाखवणं. तू फक्त श्रद्धा ठेव. जीवनात अशी वेळ येते जेव्हा माणूस थकतो, हतबल होतो, मन ओलचिंब असतं अश्रूंनी आणि मनात एकच प्रश्न असतो, हे सगळं माझ्याबरोबरच का? पण तेव्हाच स्वामींचा मधुर आवाज कानात येतो, दुःख हे शिक्षण आहे, शिक्षा नाही. जेव्हा तुझ्या मनात निराशा भरते, घरातील वातावरण तणावाचं वाटतं, तेव्हा हे एक वाक्य लक्षात ठेव, तू एकटा नाहीस, मी श्री स्वामी समर्थ तुझ्या पाठीशी आहे. प्रत्येक अश्रूतून एक नवा अध्याय जन्म घेत असतो. ते दुःख संपू शकतं फक्त श्रद्धेने माझं नाव घे. आजचं संकट उद्याचं साधन बनू शकतं. फक्त थांब, संयम ठेव आणि माझ्याकडे बघ. जेव्हा तुझं प्रत्येक दार बंद होतं तेव्हा लक्षात ठेव, श्री स्वामी समर्थ स्वतः तुझ्यासाठी नवीन दार उघडतो. तुला वाटतं का की मी तुझं काही ऐकत नाही? तुला माझी आठवण येते, पण तू विचार करतोस, स्वामी मला विसरले का? नाही, मी कधीच तुला विसरलो नाही. मी प्रत्येक क्षण पाहतोय, फक्त योग्य वेळेची वाट पाहतोय, कारण मी तुझं भविष्य घडवतोय. एका भक्ताच्या घरी उपासमार होती, पण त्याने फक्त 2 वेळा म्हटलं श्री स्वामी समर्थ आणि अन्न अनपेक्षित ठिकाणाहून आलं. अशक्य ते शक्य करतो मी, फक्त श्रद्धा हवी, संयम हवा. घरातील आजार असो, मुलांचं नशीब असो, पैशांची अडचण किंवा कोर्ट कचेऱ्या, सगळं माझ्या चरणी ठेव. मी आहे ना, मी आहे तुझ्यासोबत, मी आहे तुझ्या पाठीशी, मी आहे तुझ्या प्रत्येक श्वासात. हे दुःख तात्पुरतं आहे, ही परीक्षा आहे, पण निकाल माझ्या हातात आहे. एक दिवस तुला हे सगळं हसत हसत सांगता येईल, पण आज फक्त माझं नाव घे, श्री स्वामी समर्थ. माझं वचन आहे, तुझ्या सर्व दुःखाचं हरण होईल. तू ज्याचं समाधान शोधतोयस ते समाधान तुझ्या श्रद्धेच्या माळेत लपलेलं आहे. फक्त रोज 5 मिनिटे डोळे मिटून एकच सांग, स्वामी तूच आहेस माझा आधार. आज तुला वाटतंय सगळं संपत चाललंय, सगळं हातातून निसटतंय, पण मी सांगतो आजपासून तुझा चांगला काळ सुरू होतोय.
एक वेळ अशी येईल जेव्हा तुझ्या डोळ्यातून फक्त समाधानाचे अश्रू वाहतील आणि त्या क्षणी तू म्हणशील, स्वामी, खरंच तुमची कृपा अनुभवली मी. शेवटी एकच सांगतो, थांबू नकोस, तू चालत राहा, मी तुझ्या सोबतच चालतोय. तुझं दुःख माझं आहे आणि तुझं हसू हे माझं यश आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ हे केवळ एक साधू नव्हते, ते होते परमेश्वराचं साक्षात रूप. लाखो लोकांच्या जीवनात त्यांनी चमत्कार घडवले आणि आजही जेव्हा आयुष्यात संकटं वाटतात तेव्हा स्वामींचा एकच संदेश आपल्याला धैर्य, श्रद्धा आणि आशा देऊन जातो. स्वामी समर्थ तुमच्यासोबत आहेत हेच सत्य आहे. येणारा काळ कठीण आहे, पण भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. कोल्हापूरजवळच्या एका छोट्याशा गावात अमोल नावाचा एक तरुण आपल्या कुटुंबासह राहत होता. त्याच्यावर होती जबाबदाऱ्या, वृद्ध आईवडील, दोन लहान मुलं आणि त्याची पत्नी. अचानक नोकरी गेली, घरात चिंता वाढली, कर्जाचा डोंगर वाढत गेला आणि पोट भरायचंही कठीण झालं. अमोलची रात्रीची झोप उडाली. तो विचार करत बसायचा, हे देवा, आता पुढे काय होणार? त्याच्या मनात सतत एकच प्रश्न, हे सगळं माझ्यासोबतच का? अशातच एका दिवशी त्याची भेट झाली शंकर महाराजांशी, स्वामी समर्थांचे परमभक्त. त्यांनी अमोलला सांगितलं, स्वामी समर्थांचा फोटो समोर ठेव आणि फक्त विश्वास ठेव, ते संकटातही पाठीशी उभे राहतात. अमोलने त्या फोटोजवळ बसून दररोज भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे वाक्य पाहायला सुरुवात केली. पण परिस्थिती अजून कठीणच होत गेली. मुलगा आजारी पडला, वडिलांना पॅरालाइजचा अटॅक आला, वीज बिल भरता आलं नाही. आता वाटू लागलं सगळं संपलंय. पण त्याने हार मानली नाही. स्वामींच्या फोटोसमोर बसून तो सतत उच्चार करत राहिला, स्वामी स्वामी. स्वतः उपाशी झोपूनही मुलाबरोबर आधार देत राहिला. पण त्याचं स्वामींवरचं प्रेम मात्र वाढतच गेलं आणि एक दिवस चमत्कार झाला. ज्या कंपनीत त्याने नोकरीसाठी अर्ज केला होता तिथून फोन आला, तुमची मुलाखत झाली आहे, तुम्हाला नोकरी मिळाली. नोकरी चांगली होती, पगार उत्तम आणि ती नोकरी जवळच्या शहरात होती. तिथून सगळं बदलू लागलं. वडिलांचा उपचार सुरू झाला, मुलगा बरा झाला, कर्ज फेडू लागला आणि अमोलला नक्की समजलं, हा काही योगायोग नव्हता, ही स्वामी समर्थांची कृपा होती. भक्ती, श्रद्धा आणि संयम असतील तर अशक्य वाटणारी परिस्थिती ही स्वामींच्या कृपेने सहज पार होते. अमोलने आता दर गुरुवारी स्वामी समर्थांचे नामस्मरण सुरू केलं. त्याने आपल्या गावात एक छोटंसं दत्त मंदिर उभारलं. आता त्याच्या घरी संकटं नव्हती, होतं फक्त समाधान आणि श्रद्धा.
तो गावातल्या इतर गरजू लोकांना नेहमी सांगायचा, कधीही हार मानू नका, स्वामी तुमच्या मागे आहेत. पण ही गोष्ट अमोलची गोष्ट नाही, ही तर आपल्या सगळ्यांची गोष्ट आहे. आपल्यावरही कठीण वेळ येते, पण त्या अंधारात जर आपण स्वामी समर्थांना मनापासून हाक दिली तर उत्तर नक्की मिळतं. स्वामी म्हणतात, श्रद्धा ठेवा, संकटं असतात, पण मी तुमच्यासोबत असतो. जेव्हा वाटतं काहीच उरलं नाही, तेव्हाच माझं सामर्थ्य तुम्हाला आधार देतं. हो, येणारा काळ कठीण असेल, पण जर स्वामींचं नाव मनात असेल तर भीतीचं काही कारण उरत नाही. तुमच्या आयुष्यात कितीही संकट असो, त्याचा सामना करा. स्वामी समर्थ तुम्हाला त्यासाठी एक वेगळी शक्ती देतील. स्वामी तुम्हाला त्या शक्तीमध्ये पूर्णपणे विलीन करून तुमचं आयुष्य एका नवीन मार्गावर घेऊन जातील. स्वामी समर्थ सांगतात, जो सच्चा स्वामी भक्त आज या व्हिडिओला एक लाईक करेल, चॅनलला सबस्क्राईब करेल आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थाचा जय घोष करेल, त्याच्या जीवनातील प्रत्येक संकटात मी स्वामी समर्थ त्याची साथ देईन. भक्ती असेल, श्रद्धा असेल आणि विश्वास असेल तर अशक्य काहीच नाही. आयुष्याच्या प्रत्येक सुखात आणि दुःखात तुमच्या पाठीशी कोण उभं असतं? फक्त श्री स्वामी समर्थ. स्वामी तुमचं संकट दूर करत असतात. फक्त एक गोष्ट हवी, स्वामींवर विश्वास आणि त्यांच्या नामस्मरणात श्रद्धा. ज्यांच्या मनात खरं स्वामी भक्तीचं बीज आहे त्यांच्या आयुष्यात स्वामी कायम प्रकट होतात. ते मार्ग दाखवतात, ते आधार देतात, ते अशक्य गोष्टीही शक्य करून दाखवतात. स्वामी कधीच तुम्हाला दुर्लक्षित करत नाहीत. ते नेहमी तुमच्यासोबत असतात. फक्त श्रद्धा ठेवा, अनुभव स्वतः येईल. आयुष्य बदलतं, वेळ जातो, लोक येतात आणि जातात. कधी क्षण मिळतात तर कधी फक्त आठवणी राहतात. हातातून वाळू सुटते, क्षण निघून जातात, पण जे शिल्लक राहतं ते म्हणजे स्वामींचं नाव, स्वामींची कृपा आणि तुमचा विश्वास. स्वामी भक्तांनो, लक्षात ठेवा, ज्यावेळी विश्वास ठेवलेला एखादा माणूस तुम्हाला धोका देतो तेव्हा मनाला बसलेली जखम आयुष्यभर साथ देते. पण स्वामी समर्थ कधीही धोका देत नाहीत. ते फक्त देतात प्रेम, आधार, शक्ती आणि कृपा. देण्याची सवय लावा. देणं हीच खरी संपत्ती आहे. मग ते प्रेम असो, वेळ असो की पैसा. जेव्हा तुम्ही देणं शिकता तेव्हा सृष्टी तुमच्याकडे परत देत असते. दान केल्यावर धन वाढतं, प्रेम दिल्यावर आपुलकी वाढते आणि श्रद्धा दिल्यावर कृपा ओसंडून वाहते. शेवटी फक्त एवढंच, स्वामी समर्थांवर विश्वास ठेवा, नामस्मरणात मन लावा आणि अनुभव घ्या की आयुष्य खरंच बदलतंय.
स्वामी भक्तांनो, आजचा आपला स्वामींचा पवित्र संदेश ज्याही भक्तांनी पूर्णपणे ऐकला आहे त्यांनी फक्त कमेंटमध्ये एवढं टाईप करा, हो स्वामी आई, मी तुझा पवित्र संदेश पूर्णपणे ऐकला आहे आणि माझा तुझ्या पवित्र संदेशावरती पूर्णपणे विश्वास आहे. श्री स्वामी समर्थ.